नमस्कार मंडळी, मी धनाज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर मंडळी नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. तर मंडळी आता इलय बघा खंय आमच्या नदीर इलय, म्हणजे नदीर म्हणजे आमच्या पुढच्या जेटीक इलय, आमच्या जेटीर नाही हा. तर आम्ही कुर्ल्यांका इला, म्हणजे एका पेटे म्हणतात, त्या दाखवीन तुमका. तर अजून बाकीची इली नाही, आम्ही पुढे इलो आजूबाजू आणि मी. तर आता घर टाकता, तर तुमका दाखवतोय. तर चला तर मग जाऊया. हे बघा अशी वाटा ते गेलो आजो आता. आणि हे बघा हय हय एक टाकला आणि पुढे हा एक. तर आता जाऊया. तर म्हणजे हे बघा हे असे गहळ घेऊन जातात आणि असे वेगवेगळ्या जागेवर असे टाकतात. म्हणजे सावळे बिवळे कसे असले ना तर कुर्ले बिर्ले येतात, पण ते असे काटऱ्यात जरा जाऊन टाकूचे असतात. तर म्हणजे ह्याच्यात ना घळ आणलेला आणि आतडे मोबाईल आजाचो. हे बघा हे एक टाकलेलं घळ, ही काय बाहेर. आता थोडं बसूया जरा, आज आता पुढे टाकूक गेलो तो बघा त्यासाठी. आता गावतील तसे बघूया कसे येतात कुर्ले. तर मंडळी ही बघा ही अशी नदी आहे आमची, म्हणजे ह्याकडे आम्ही आता राणेवाडच्या हईला, ह्याकडे राणेवाडी हा, तर त्याच्यासाठी जरा ना म्हणजे व्हाळाच्या बाजू थंय आमची वाडी आहे, गाडीवाडी. तो बघा थंय ना एक बगळा मोठा, पण तो दिसता एकदम लहान. तो बघा थंय हा. तो बघा एकटो जाता, वाटतं मासे तर ना पकडीत असतलो शांतपणे बसून. ह्या असं पावसाचा ना सगळ्याकडे हिरव्यागार मस्तपैकी झालेला असता. तर मंडळी ही बघा सुरुवात झालेली आहे, मस्तपैकी कुर्ली गावली हा, मीडियम साईजची हा तशी. तर मंडळी हे नदीतले कुर्ले ना वाळातल्या कुर्ल्यांपेक्षा ना मस्तच लागतात. तर मंडळी हे बघा सुरुवात झाली हा, हे बघा. आणि हे बघा कुर्ली ही मादी आहे, ही ना खाली असं रुंद असतं या. तर हे बघा आता सुरू इली आहेत बाकीची, पण ती माशांका इली आहेत. आपण आता दोन गावले आहेत तसे अजय दाकडे का. तर आता सुरुवात झाली हा, हे बघा दाखवतात आता हे सोडून. तर म्हणजे सुरुवात झाली आहे कुर्ले गावात. आणि त्याच्यात नदीवरचा व्ह्यू बघा मस्तपैकी दाखवतोय बघा.
तर मंडळी हे बघा, हे सगळे ना भेटतात ना एकाच साईजचे भेटतात, म्हणजे मीडियम साईजचेच भेटतात. अजून तशी एकदम मोठी नाही भेटली हा, पण ते फटाफटा भेटतात मॉप. तर मंडळी हे बघा अजून एक भेटली, हे बघा बारकी हा, पण ती एवढ्या साईजची मस्त आहे. पिशवीत टाकूया, गाठ कोण सोडी, थांब जरा. तर मंडळी हे बघा कुर्ले डेंगे एकदम खुले आहेत. आता पिसवळूया त्यांका. हे बघा. तर मंडळी इथं बघा तो जो आता उकलता कुर्ले म्हणजे घळ तसे गावले आहेत, म्हणजे पाच सहा सहा सात गावले आहेत, पण माणसा इथे तर सात आठ, यांच्या मनात काहीतरी गावाक आहे. बघूया किती गावतात ते. मस्तपैकी हे बघा थंय ना मध्ये मध्ये गुंजलेचे करत, पण पूर्ण चिखल हा, सांगू शकत नाही खय खोल असात. ही कुर्लेवाल्याने चालन बघा कशी वाट केल्याने. हे सगळे ना कुर्लेवाले येतात हय, बाकी कोण नाही एवढे, फक्त कुर्लेवालेच. ही वाट केल्याने चलान चलान तेवढं पायाखाली या झाला. वा एक घर टाकलं. हे बघा हिरवी लाईन ना ती, बघूया थंय काकाने गेलो. तर म्हणजे खपाट गावला. तर म्हणजे हे बघा मोठी गावली आता, सगळ्यात मोठी आहे, म्हणजे आतापर्यंत गावली ना त्यात मोठी आहे. त्या पिशवीत टाकूया ठिकाणी. काकाकडे पण आहे एक, म्हणजे पिवळी बॉडी घालला ना त्या काकाच्या हातात पण आहे एक, आणि ही एक माझ्या हातात आहे. बघ केवढी मोठी आहे ते बघा, माझ्या हाताच्या म्हणून केवढी मोठी आहे ते बघा, पूर्ण हातात मावत नाही. तर ही बघा मोठी हीच ना ती, ती ती बघा, ती बघा. ए मेले बघ चढली, बंद कर आता मेले वरती. तर मंडळी असे पाच पाच दहा दहा मिनिटांत जाऊन ना असे बघूचे लागतात, म्हणजे कुर्ली इली की नाही ती, नाही तर काय काय वामाट पण येतात, म्हणजे सापासारखे असतात हा.
तर मंडळी बघा मस्तपैकी सूर्य आता ना खाली जाऊ गेलो आणि बहुतेक गावल्यात, म्हणजे रात्रीची आरामात सोय झाली हा. म्हणजे दहा एक अधिक भेटले आहेत, थोडी जरा थंयत आणि आजूबाजू थया. आता बघूया आता किती भेटतात. तर म्हणजे कुर्ले पकडून झाल्यानंतर आम्ही घराकडे निघाला. बघा किती माणसं दिली. होडी मुंबईचीच होती, त्याच्यामुळे मग लवकर निघाला, कारण जास्त उशीर थांबला ना. आमचा भेटले होते मॉप कुर्ले.
त्याने एकाला खाला वाटतं त्याने.
तर मंडळी हे बघा एवढे मॉप कुर्ले भेटले आणि त्याच्यात ती बघा मोठी बांधलेली आहे तिचे हात. तर मंडळी आता येईल तरी पाच दहा मिनटं झाली, पूर्ण चला चलत येऊचा लागला. तसं काय लांब नाही हा राणेवाडी, पण भेटले कुर्ले बरे तसे, म्हणजे दहा पंधरा भेटले मोठ्यातले, बघले असतात तुम्ही. तर व्हिडिओ कसा वाटला तरी नक्कीच कमेंट करा आणि नवीन आता असं तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग.